मित्रांनो, आजचा दिवस फक्त एका मंदिराच्या उद्घाटनाचा उत्सव नाहीये, तर आजचा हा दिवस हा तर आपल्या सगळ्यांच्या सामूहिक विश्वासाच्या सामर्थ्याची साक्ष देणारा दिवस आहे की ज्यांनी 500 वर्षांपासून स्वप्न पाहिलं होतं की कधीतरी प्रभू श्रीराम पुन्हा एकदा अयोध्येत खऱ्या अर्थानं विराजमान होतील. आजचा दिवस आपल्या हिंदू धर्माचा समृद्ध वारसा सांगणारा दिवस आहे. नमस्कार, मी अजय, आपल्या ह्या आपल्या पहिल्या व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत करतो. ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे अयोध्येतल्या आपल्या श्रीराम यांच्या मंदिराच्या ह्या प्रवासाबाबत ज्या ज्या काही महत्वाच्या घटना घडलेल्या आहेत त्याबद्दल, आणि सोबतच 22 जानेवारी 2024 हाच दिवस या सोहळ्यासाठी का निवडला गेलाय, या दिवसाचं काय वैशिष्ट्य आहे बघूया या व्हिडिओमध्ये. अवध नगरी म्हणजे अयोध्या. अयोध्या नगरी प्रभू श्रीराम यांचे पूर्वज विवस्वान म्हणजे वैवस्वत मनु यांनी अयोध्या नगरीची स्थापना केली होती. पुढे प्रभू श्रीराम यांनी जलसमाधी घेतल्यानंतर थोड्या काळासाठी अयोध्या नगरी उजाड झाली होती, पण प्रभू श्रीरामांचे पुत्र कुश यांनी अयोध्येची परत एकदा स्थापना केली. पुढच्या 44 पिढ्यापर्यंत सगळं ठीक चाललं होतं. नंतर महाभारत घडलं, त्यात परत एकदा अयोध्या नगरी ही उद्ध्वस्त झाली. पुढे नंतर उज्जैनचे महाराज विक्रमादित्य यांनी इसवी सन पूर्व पुन्हा एकदा अयोध्या नगरीची स्थापना केली होती. अयोध्येतल्या सरयू नदीच्या घाटावर त्यांनी 350 पेक्षा जास्त मंदिरं बनवली होती. शिवाय राम जन्मभूमीवर त्यावेळी सुद्धा एक भव्य मंदिर बनवलं गेलं होतं. राजा विक्रमादित्य यांच्या नंतरच्या पिढ्यांनी सुद्धा या मंदिराची चांगलीच देखभाल केली होती. पुढे 11व्या शतकानंतर भारतात परकीय आक्रमण व्हायला सुरुवात झाली होती, म्हणजे बाहेरचे लोक येऊन अटॅक करायला लागली होती भारतावर. ह्या लोकांनी काशी, मथुरा, अयोध्या या सगळ्या ठिकाणी हल्ले करायला सुरुवात केली. शिवाय तिथल्या पुजाऱ्यांना त्यांनी मारायला सुरुवात केली. पण एवढं सगळं होऊन सुद्धा श्रीराम जे मंदिर होतं, श्रीरामांचं जे मंदिर होतं ते अजूनही तसंच नीट होतं. असं करत करत 14व्या शतकापर्यंत मंदिर ठीक होतं. नंतर 14व्या शतकानंतर मुघलांनी भारतात यायला सुरुवात केली आणि इथूनच अयोध्या नगरी आणि श्रीराम यांच्या मंदिराला नुकसान पोचायला सुरुवात झाली. शेवटी 1528 साली बाबरच्या हुकमावरून हे मंदिर तोडण्यात आलं. त्याचा जवळचा सेनापती मीर बाकीने राम जन्मभूमीवर मस्जिद टाईप स्ट्रक्चर बांधलं. इथं लक्षात असू द्या की मस्जिद अजून बांधली गेली नव्हती, फक्त तिथं म्हणजे प्रभू श्रीरामांच्या जन्मभूमीवर त्या ठिकाणावर एक मस्जिद टाईप स्ट्रक्चर बांधलं गेलं होतं. याचा उल्लेख तुम्हाला बाबरनामामध्ये या सगळ्या गोष्टींचा उल्लेख आढळतो. स्ट्रक्चर तर बांधलं गेलं होतं, पण खाली जो बाग होता तो प्रभू श्रीराम यांच्या मंदिराचाच होता, जो की तसाच होता. पुढे नंतर औरंगजेबाने 1660 मध्ये तिथलं जे फक्त जे स्ट्रक्चर होतं त्याला पूर्ण रूप देत तिथे एक मोठी मस्जिद बांधली आणि आपल्या पूर्वजाचं म्हणजे बाबरचं स्वप्न त्यांच्या ठिकाणी पूर्ण केलं आणि बाबरी मस्जिद अशा पद्धतीने ती पूर्ण झाली. कट टू 1853 यावेळी पहिल्यांदा ram mandir आणि बाबरी मस्जिद या मुद्द्यावरून दंग्यांना सुरुवात झाली. दरम्यान नंतर कित्येक वर्ष या विषयावर चर्चा, बैठका, वादविवाद होत राहिले. या मधल्या विषयांवर बोलायचं म्हटल्यावर मित्रांनो हा व्हिडिओ लय मोठा होईल, कारण कितीतरी जणांचं या लढ्यात लय मोठं योगदान आहे, त्यामुळं थोडक्यातच सांगतो. आता तारीख आली 6 डिसेंबर 1992. हा दिवस कुणी कसा विसरू शकतं? त्या दिवशी 1.5 लाखांच्या वर ही विश्व हिंदू परिषद आणि RSS सदस्यांची शिवाय कारसेवकांची रॅली निघाली होती.
एवढ्या सगळ्या लोकांसमोर मुरली मनोहर जोशी, लालकृष्ण आडवाणी या दिग्गज नेत्यांनी भाषण द्यायला सुरुवात केली होती. ह्या गडबडीत झालं असं की एक जण गर्दीतून पोलिसांचा घेराव मोडून डायरेक्ट बाबरी मस्जिदीवर चढला आणि वर चढून त्याने आपला भगवा झेंडा तिथं फडकावला. एवढ्या मोठ्या गर्दीने आलेल्या लोकांना पोलिसांना कंट्रोल करणं शक्यच नव्हतं. नंतर लोक आपल्या हातात हातोडा किंवा जे काही सापडन ते घेऊन मस्जिदीत घुसले आणि तिला पाडायला सुरुवात केली. थोड्याच वेळात मस्जिद पाडण्यात आली. पण नंतर या सगळ्यांमुळे देशात हिंदू मुस्लिम दंग्यांना आता सुरुवात झाली होती. यात जवळपास 2000 पेक्षा जास्त लोक या ठिकाणी मारली गेली होती या दंग्यांमुळे. पुढे याचा परिणाम म्हणून 1993 साली मुंबईत साखळी बॉम्बस्फोट करण्यात आला, त्यात सुद्धा 350च्या वर लोक मेली. पुढे एप्रिल 2002 मध्ये इलाहाबाद हायकोर्टात ही केस गेली. 30 सप्टेंबर 2010 ला इलाहाबाद हायकोर्टाने या जागेला 3 जणांच्या हिशोबाने द्यायचं ठरवलं, म्हणजे या जागेचे 3 भाग करायचं ठरवलं. आता 3 भाग कोणाचे, तर पहिला हिस्सा हा श्रीराम जन्मभूमीसाठी, दुसरा निर्मोही आखाड्यासाठी, तर तिसरा भाग मुस्लिम पक्षासाठी देण्याचं ठरलं. पण ह्या निर्णयाला सुद्धा सुप्रीम कोर्टाने 2011 ला स्थगिती आणली. शेवटी चीफ जस्टिस रंजन गोगोई यांच्या 5 सदस्य संविधान पीठानं 40 दिवस चाललेल्या ह्या केसमध्ये 9 नोव्हेंबर 2019 ह्या दिवशी ही जागा पूर्णपणे प्रभू श्रीरामांचा हक्क असल्याचं यावर सांगितलं आणि या जागेवर भव्य मंदिर बांधण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या गव्हर्नमेंट अंडर 3 महिन्यांच्या आत ट्रस्ट बनवण्याचे आदेश देण्यात आले. शिवाय कोर्टानं मुस्लिम पक्षाची बाजू लक्षात ठेवून मस्जिद बांधण्यासाठी 5 एकर जागा ती सुद्धा अयोध्येच्या महत्वाच्या ठिकाणी देण्याचा ऐतिहासिक निर्णय देऊन या पूर्ण प्रकरणावर कायमचा पडदा टाकला. आणि अशा पद्धतीनं 5 ऑगस्ट 2020 या दिवशी मंदिराचं विधिवत भूमिपूजन करण्यात आलं. हे जे प्रभू श्रीरामांचं मंदिर आहे ना मित्रांनो, ते आपल्या समृद्ध परंपरांचं एक छानसं प्रतीक आहे. आज प्राणप्रतिष्ठा सोहळा झाल्यानंतर 23 जानेवारी पासून मंदिर आपल्या सर्वसामान्य भाविकांसाठी खुलं करण्यात येणार आहे. रोज 3 लाखांच्या वर लोक मंदिरात येतील आणि व्यवस्थित दर्शन घेतील ह्या हिशोबाने मंदिराच्या प्रशासनाने तयारी ठेवलेली आहे. बरं, 22 जानेवारी हीच तारीख का धरण्यात आलेली आहे, तर त्यामागं पण एक खास कारण आहे. ते असं की 22 जानेवारीला कर्मद्वादशी या दिवशी भगवान विष्णूंनी कासवाचा अवतार घेतला होता. धार्मिक ग्रंथातल्या संदर्भानुसार कासवाचा अवतार घेतल्यानंतर समुद्र मंथन केलं गेलं होतं. प्रभू श्रीराम विष्णूचा अवतार असल्यानं हा दिवस मंदिराच्या उद्घाटनासाठी फिक्स करण्यात आलेला आहे. त्या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग, अमृत सिद्धी योग आणि रवी योग आलेले आहेत आणि कोणतंही शुभ कार्य करण्यासाठी हे जे सगळे योग आहेत ते महत्वाचे मानले जातात. तर हा मुहूर्त निश्चित करण्यासाठी एक आठवड्याचा काळ लागल्याचं सुद्धा सांगितलं जातं. रामललांच्या प्राण प्रतिष्ठेसाठी 12 वाजून 29 मिनिटं व 8 सेकंद ते 12 वाजून 30 मिनिटं व 32 सेकंद हा एकूण जो सगळा 84 सेकंदाचा शुभ शुभ मुहूर्त असल्याचं सांगितलं जातं. या 84 सेकंदाच्या शुभ मुहूर्तामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी बाकीच्या मान्यवरांच्या उपस्थितीत रामलल्लांचा अभिषेक करणार आहेत. वाराणसी इथल्या सांगवेद विद्यालयाचे प्राचार्य आहेत गणेश्वर द्रविड यांनी हा मुहूर्त निश्चित केलेला आहे.
मेष लग्न व अभिजित मुहूर्तामध्ये हा अभिषेक केला जाणार आहे आणि त्या दिवशी दुपारी अभिजित मुहूर्त लागणार असून याच वेळी सूर्य मध्यावर येणार आहे आणि त्यावेळी सूर्य जो आहे तो पूर्ण तेजस्वी स्वरूपात राहणार आहे. मित्रांनो, अपेक्षा करतो राम मंदिर निर्मितीच्या बाबतीतली थोडक्यात सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. हा इतिहास लय मोठा आहे, शब्दात सांगणं सोपं नाहीये, तरी थोडक्यात माहिती देण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल अपेक्षा करतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण तुमच्या एका सबस्क्राईबमुळे आपला हा चॅनल ग्रो व्हायला खूप मदत होणार आहे. सो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आता डायरेक्ट पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत एकतेची आणि भक्तीची भावना आपल्या सर्वांना प्रेरणा देत राहो. जय श्रीराम.